माझं नाव Punam Waghmare. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मग आता मी आज घेऊन आले आहे RING LIGHT. हा बघू शकता तुम्ही RING LIGHT आणि हे आहे स्टँड. तर RING LIGHT आता मी ओपन करणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे आणि हा आहे लाईट. तर आता आपण स्टँडसुद्धा ओपन करून घेणार आहोत. आता हा मी स्टँड ओपन करून घेतलेला आहे. बघू शकता किती छान आहे स्टँड आणि याला नट आहे प्रत्येक ठिकाणी. आणि आता हा नेट वगैरे मी ओपन करून घेणार आहे. बघू शकता ग्राउंड लेवलचा आहे आणि आता हा स्टँड तयार झालेला आहे आपला. आणि याच प्रकारे मी ॲडजस्टमेंट व्यवस्थित करून घेत आहे. बघू शकता हे आहे मोबाईल स्टँड आणि हे आहे त्याचा नट आणि हे आहे नट बोल्ट आणि एक आले आहे माईक. <clears throat> या प्रकारे सगळं सामान बाहेर काढलेलं आहे आणि आता आपण ते व्यवस्थित नट वगैरे लावून घेऊया. तर हे ॲडजस्टमेंट आपल्याला ज्या प्रकारे उंच पाहिजे त्या प्रकारे उंच ला जेवढं आपल्याला ॲडजस्टमेंट करू वाटलं तेवढं आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. आणि आता हा लाईटसुद्धा मी लावून घेणार आहोत. नट अगोदर मी लावून घेतलेला आहे आणि आता हा नट लाईट फिट करत आहोत. या प्रकारे हा लाईट फिट झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे मी करत आहे, कारण मी सुद्धा पहिल्यांदा RING LIGHT फिट करत आहे. आणि हा वायरमध्ये येतो म्हणून एका ठिकाणी मी त्याला ॲडजस्टमेंट करत आहो. या प्रकारे मी लाईट लावून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला चालू करून दाखवणार आहो. तर हे आहे मोबाईल स्टँड. मोबाईल स्टँडसुद्धा मी आता लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे मोबाईल स्टँडसुद्धा मी लावून घेत आहे. आणि आता आपल्याला मोबाईल ज्या प्रकारे लावायचा आहे त्या प्रकारे आपण मोबाईलचं स्टँड बदलू शकतो. तर या प्रकारे मी आता मोबाईल स्टँडसुद्धा लावून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला मी लाईटसुद्धा दाखवणार आहोत की कशा प्रकारे RING LIGHT लागतो. आणि हा मोबाईल मी लावून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही आता लाईट चालू झालेला आहे. आणि ही माझी मुलगीला खूप राग आला आहे की माझा व्हिडिओ काढ म्हणते. अगोदर बघा मध्ये आली, वेगवेगळ्या प्रकारची लाईटसुद्धा चालू करत आहे. आणि या प्रकारे मी हा RING LIGHT चालू केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी आता तुम्हाला शॉर्ट कसा करावा लागतो ते सुद्धा सांगणार आहोत. बघू शकता. आणि या प्रकारे मी आता लाईट चालू केलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा करून दाखवणार आहोत. या प्रकारे शॉर्ट व्हिडिओ करू शकता आपण. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
झाला नाही व्हिडिओ.